Breaking Vidarbha News आता नव्या लोगोसह आपल्या समोर येते आहे. नवा लोगो, नवा लुक. ब्रेकिंग विदर्भाच्या चाहत्यांना आता हे नवे लुक आवडेल अशी आशा आहे. ब्रेकिंग विदर्भ, अंदाज तोच, वृत्त नवे. बच्चू कडू आणि शिष्टमंडळ मुंबईला मुख्यमंत्र्यांशी चर्चा करायला गेले आणि कर्जमाफी या विषयावर चर्चा झाल्यानंतर जो निर्णय घेतला त्या निर्णयावर आंदोलनकर्त्यांच्या प्रतिक्रिया.
शेतकरी नेत्यांनी साथ दिली, सर्व शेतकऱ्यांनी, सगळ्या जाती धर्माच्या शेतकऱ्यांनी आज बच्चूभाऊला साथ दिली. त्याच्यामुळे आज क्षण आला. बच्चूभाऊ एवढ्या वर्षापासून, आता एवढ्या काही महिन्यापासून बच्चूभाऊ या महाराष्ट्र पिंजून टाकला वेगवेगळ्या आंदोलनाच्या स्वरूपात. त्या आंदोलनाला यश मिळालं. त्याचप्रमाणे हे सरकार जे कर्जमाफीची तारीख द्यायला तयार नव्हतं, ते सरकार आज झुकलं ना तारीख जाहीर केली. त्या सर्व शेतकरी नेत्यांचे, सर्व शेतकऱ्यांचे आभार मानतो की त्यांच्यामुळे हा लढा आपण यशस्वी झालो. त्यासाठी आज सगळा जनसमुदाय आज बच्चूभाऊच्या स्वागतासाठी एअरपोर्ट इथे जाहीर स्वागतासाठी आला आहे. त्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज महाराष्ट्रातील सबंध शेतकऱ्यांसाठी आनंदाचा दिवस आहे. गेली 6 महिन्यापासून रायगडाच्या पायथ्यापासून हा आंदोलन सुरू झालेला होता. त्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील प्रहारचा कार्यकर्ता हा गावागावामध्ये शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेऊन शेतकऱ्यांना जागरूक करत होता. आणि आपण पाहतो की महाएल्गार आंदोलनामध्ये जो शेतकरी महाराष्ट्रातला एकवटला आणि त्याचा विजय खऱ्या अर्थानं काल झालेला आहे. त्याच्या स्वागतासाठी, बच्चूभाऊच्या स्वागतासाठी आज आपण या ठिकाणी पाहतो आहे, सर्व प्रहारचे कार्यकर्ते, शेतकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. जे गेंड्याच्या कातडीचं सरकार हा तारीख सांगायला तयार नव्हतं, कर्जमाफीचं भांडवलशाही करणार होतं, विधानसभेच्या निवडणुकीची वाट पाहत होतं, त्या गेंड्याच्या कातडीच्या सरकारकडून काल बच्चूभाऊनी GR काढून घेतलेला आहे. 30 जून हे तारीख ठरलेली आहे. 30 जूनला संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी ही होणार आहे आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं हा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. धन्यवाद.
आंदोलनातून हे कर्जमुक्ती झाली नाही, तर शेतकऱ्यांना आवाज उठवणारा शेतकरी नेतृत्व अवघ्या महाराष्ट्राला मिळवलेलं आहे. कर्जमुक्तीचं फलित तर मिळालं, पण त्याचबरोबर अवघ्या महाराष्ट्राला शेतकऱ्याचा, त्यांचा वाचा फोडण्याकरिता बच्चू कडू नावाचं नेतृत्व मिळालं. शेतकऱ्याची एक आशास्थान निर्माण झाली. त्यांच्या सर्व समस्याला, त्यांच्या वाचा फोडण्याचा एक माणूस या महाराष्ट्राला मिळाला. म्हणून आज एक नव्हे तर दोन दोन विजय येथे सर्व शेतकरी वर्ग सादर करत आहे.
आज कालच्या बैठकीत ज्या गोष्टी स्पष्ट झाल्या त्या सगळ्या महाराष्ट्राला ज्ञात झाल्या. त्यातलं भाऊंचं एक वाक्य महत्त्वाचं आहे, शेतकरी जिवंत आहोत हे दाखवण्यासाठीचा हा लढा आहे आणि तो लढा जवळपास 80%पर्यंत भाऊंनी एकट्याच्या जीवावर शेतकऱ्यांच्या सोबतीनं हा ओढून आणलेला आहे. माहिती आहे, हा विजय अंतिम टप्प्यात येण्यापर्यंत कर्जमुक्ती हा विजय नाही आहे, तरी देखील सरकार अशी खोटी आश्वासनं देतात. आता ह्या पुढच्या सरकारांना, जे कोण सरकार चालवतील किंवा येणार आहे, त्या सगळ्यांना एक धाक तयार झाला, शेतकऱ्याशी खोटं बोलायचं नाही, शेतकरी ते खोटं ठरू देणार नाही आणि तोच खऱ्या खोट्याच्या विजयामध्ये शेतकरी खरा ठरला आणि सरकार खोटं ठरतं की खरं हे नजीकच्या काळात आपण पाहूच. बच्चू भाऊंच्या या सगळ्या रणसंग्रामामध्ये सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं बच्चू भाऊंचे मनपूर्वक मनपूर्वक आभार, धन्यवाद.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भिड़ो. भारत माता की जय.